गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगावच्या जामनेर तालुक्यात 2 ते 3 दिवसांपासूनच्या सततच्या पावसामुळे शेतामध्ये तब्बल गुडघाभर पाणी साचलं आहे. जामनेर तालुक्यातील शेवगासह अनेक गावात कपाशीसह केळी तसेच खरीप हंगामातील पिकांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पिकात पाणी साचल्यामुळे कापूस पिकाचा तोंडी आलेला घास हिरावल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. अतिपावसामुळे शेतांमध्ये पाणी साचल्याने पिकांचे नुकसान होऊन उत्पन्नात घट होणार असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. जामनेरमध्ये वाघूरसह वेगवेगळ्या नद्यांना पूर आल्यामुळे पुराचे पाणी शेतात शिरल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं आहे. कृषी विभागाच्या वतीने तातडीने पंचनामे करण्यात येऊन नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.